नातेपुते यांचा सचिन पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. हॉटेलावर ताम खडाकरांनी.
सुटला गाडी क्रमांक सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू झाली. अतिशय सुंदर. यातला आदत नक्की कुठला आहे? पड्याला आहे का आड्याला आहे का ड्रायव्हर आदत आहे? ड्रायव्हर पण आदत नाही. गाडी क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी, पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शहाजी बापूराव देशमुख कुरवली, जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा, स्वाती ट्रॅव्हल्स चोराडे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं हार्दिक अभिनंदन. जीवाबरोबर कोण होतं? मास्तर. हा.